तर चला संध्याकाळचा चहा प्यायला या.
आपटलंय आपटलंय त्यानं.
हा, असं आटली खाली.
आपट
काय करायचं दादा? तर तिघाच्या दोघाच्या दोघं मोबाईलमध्ये आहेत, मी पण आले मोबाईल घेऊन. हार्दून आता एवढं तंगवलं एवढं तंगवलं, अरे बापरे, नाचकाम नाही.
हो पप्पा, सगळं माझ्या सुट्टी घेणार घेऊन
ए बाबा चहा आहे माझा, माझा चहा आहे चहा. ए हार्दिक ये, मी देते. हार्दिक ये देते, ये देते.
नको आम्हाला म्हणा.
हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी केलेल्या कमेंटसाठी मनापासून आभारी. बंधू कुठनं जादू झाली? माझ्या हार्दूला दे.
माझा आहे.
ए दे, मी देते तुला. कोल्हापूरमध्ये गेलं पन्नास देते घेऊन. दे, कोल्हापूरमध्ये गेल्यावर पन्नास देते मी घेऊन.
एक मिनिट
हा देणार की.
देत नाही
एक पप्पी दे बाळा मला आता. तुझ्याकडच आहे तो कामापुरता मामू. घेतलं गेला आता कोणाला कोण विचारते म्हणाव. हे बघा सगळे आम्ही बसलेले.
तू खाल्ले काढणे.
हे बघा
ए त्या सोडून मला आता खाल्ले त्यानं का
बसतंय संध्या रात्र झाल्यावर
मल ए मला माहित होतं का तू जाणार आहे ती?
मला माहिती देव जाऊन यायला.
मला माहित पण नव्हतं तू जाणार आहे ती. मला वाटलं सकाळी जायचंय. ए हरदू चल देव बाप्पा करायला.
पाठ दे की थांबतो पाच मिनिट.
ए देव बाप्पा करायला चल माझ्या बरोबर.
ए गाबड्या मोबाईल ठेव.
ए हरदू देव बाप्पा करायला चल.
चला.
तर चला आम्ही चाललेलो आहोत देवाला. ए आर्यन चल बाळा. हे दोन्ही माग बघ येत नाही ते.
अरे श्याम, ये श्याम.
ये ए या हरदुल्या.
लय बेकार काय.
चला आला बाई. इकडून ये, साईड नाही हंबा मारतोय. आर्यन ये तांब्या धर. अरे तांब्या धर. हा सेम सेम, काय फरक नाही बाबा. आणि बघ की माझ्याकडे घ्यायचं होतं तेवढं माया लावला पप्पी दिला. पुन्हा विचारीन आपण
अगं रात्री दुपारी झोपत लय दमवलं.
का.
झोपलं बाई आवर ना लागलं इकडे तिकडे डोलायला.
हे बघा आमच्या बसलं म्हसोबाचं देवळ.
मी आरती लावून आलो चला.
बोट खावतील. चला चल हरदो पुढे चल. कसलं काटायचं?
देवबापाला दुसरा कलर दिलता.
हम्म, आता दुसरा कलर आहे बघू.
ए भगवा चांगला वाटतोय नाही.
होय.
ते छाप म्हणजे वेगळं होतं ते.
नारळात गेंदी घेऊन आले. नारळात काय घेऊन आलाय?
ए दरारू वैशू.
तू मी दोन भैयाला दे.
नारळ फोडायचा आणा इकडं.
कोण ते खोया डोक्याचं?
ए दर.
ए भैया आण रे इकडे.
हा दिवस आहे दुसरा दिवस आणि आम्ही निघणार होतो. म्हणलं आता तिथे गेल्यानंतर स्वयंपाक वगैरे करा, ह्या त्या गोष्टी आहेत, त्यापेक्षा इथंच म्हणलं थोडंसं आळूच्या वड्या ज्या आहेत त्या खायला पण होतील आणि थोडंसं आम्हाला बांधायला पण होईल म्हणून. घरचीच डाळ असते, आई लगेच गिरणीतनं ताजं ताजं पीठ काढून घेते आणि मग त्याच्याच आम्ही आळूच्या वड्या ज्या आहेत त्या थोड्याशा भरल्या. सकाळी गडबड होती, सगळ्यांना बसून उपयोगाचं नव्हतं म्हणून मग थोड्याशा चपात्या लाटून दिल्या, थोड्याशा आळू वड्या ज्या आहेत त्या भरल्या, उकडवायला ठेवल्या. तेवढ्यात लक्ष गेलं माझ्या फोटोंकडं. एक छोटासा अल्बम तिथं पडलेला होता. तर हा सागर जो दिसत आहे हा आठवीमधला सागर आहे. आठवीमध्ये जस्ट एंट्री केलेली होती आणि त्याच वेळेला त्याला शाळेतून काढून माझ्या सख्या आत्या ज्या आहेत ना, ज्या आता नाही आहेत, एक्सपायर झाल्या, त्यांच्या मुलाबरोबर सोन्या चांदीसाठी तामिळनाडूमध्ये पाठवण्यात आलेलं होतं. दोन वर्ष तिथं राहिला, तिथनं सोडून आला आणि त्याच्यानंतर मग मी घेऊन आलेली होती. किट्टोच्या पहिल्या बड्डेच्या वेळेला सागर कसा दिसत होता बघा. किट्टोच्या जन्माच्या आधी आलेला आहे सागर. हे जे दूध आहे ना हे तापवत ठेवलेलं, कारण आमच्यासाठी थोडंसं म्हणलं आटवायचं आणि घेऊन जायचं, खवा होईल म्हणलं, पण तेवढ्या वेळात काय तो खवा बनला नाही. आम्ही आलोय आमच्या शेतातील, पण ही यांच्या शेत आले ना देवी,
ईशात असली तरी आपल्या सगळ्यांचीच आहे होती.
तर इथं लक्ष्मी आहे म्हणणं आहे. जायच्या आधी आवरलंय सगळं, आता जायच्या आधी म्हटलं चला हिच्या पाया पडावं, नारळ वगैरे फोडावा म्हणून आलो इथं नारळ फोडायला.
आता राहिलं ना ग
हे बघा, हे माझ्या चुलत्याचं शेत आहे, तिकडं बाबाचं शेत आहे. अशा पट्टी येते हा, त्या झाडापासून इकडं पूर्ण त्या बागेपर्यंत पूर्ण मोकळं रान दिसते, तेवढं बाबांचं रान आहे आणि हेच चुलत्याचं रान आहे.
आले बघ ते.
मोकळ ना मग त्यात पेरल्या मका
पण अजून उगवलं नाही ना काय,
उगवली ती काय?
तसं नाही दाखवायला ग मोकळं.
हा हा
आणि हे मोकळंच रान टाकले का
हे मोकळ आहे. आज झाड लावायलेत ना आता आंब्याची.
यात, आणि आंब्याची बाग लावून येते, शेती कशात करणार, खाणार काय?
ती काय तिथं खड्डे खांदले तिकडच आहे एवढं.
चला जेवण खाणं झाली, निघूया कोल्हापूर.
रडाले
दोन्ही एका ठिकाणी गेले खाली.
ती घेणार नाही, हिच्याकडे द्या.
ते नाही मी शूट करायचं.
ते ताटात तर ठेवा.
नाही मोठं पातळ.
ये बघा, ये तर काय तुझं.
काढायला
ताटात पैसे
इकडे ये तू.
हो हे.
थोडं टाक कपाळाला लावायचं.
तुम्ही शिकवते कुणास असलं तर.
हा बस.
बाबाची तर नव्वदची आमच्या.
हे तेवढं काढून घ्या पैसे.
आपल्या मुलींकडे कितीही काही आपल्याकडे असू दे, पण जे शेतातलं काय निघेल ते थोडंफार धान्य असू दे, काही असू दे, आपल्या व आईवडिलांचा जीव असं चुटचुटतं की थोडं का होईना द्यावं, थोडं का होईना, काय काय भरलेलं आहे बाबा लसूण हे ते चालू होतं त्यांचं भराभरी, थोडाफार भाजीपाला वगैरे. सोबतच मला ह्यावेळेला येताना संदीपने पण माझं मला साडीसाठी, आर्यनच्या कपड्यासाठी पैसे पाठवले खात्यावर, आणि कारण तिथं मी घेत नाही, जतमधलं मला जास्त काय पटत नाही आणि दादाच्या चॉईसशिवाय मी काही घेत नाही. सोबत मला बाबांनी पण साडीसाठी पैसे दिलेले होते, आर्यनच्या पण हातामध्ये पैसे ठेवलेले होते. म्हणजे अशा पद्धतीनं आमचं जे माहेर आहे ते आता माहेरातून आम्ही निरोप घेतला. उद्या
दादा मी सांगतो ऐका,
हर्षू कुठं आहे इथं?
हा.
तुला देत बी होत बी नाही कवा. हो का? ते किती तर आलं तर इथं परतच नाही तर. पोरांनी काय त्यांनी काय तर घ्या तेव्हा तुम्हाला. ते पैसे दे आधी मग आई मम्मी जवळ दे.
एक हात लावून बसती त्यास.
फक्त दोनच दिले मला, तीन पण देना.
अरे ए आर्यन, डोकं टेकवायचं आईला वाकून.
अरे आप्पा कुठे गेलं?
हा.
काय पडके
Ice cream ice cream.
सागरचा पहिल्यापासून एक स्वभाव आहे, काहीतरी असा बोलतो की कधी मार खातो कधी ओरडा खातो. तसंच आता सुद्धा पाया पडताना अशी एक गोष्ट तो बोलला की जी खरंच हसायजोगी होती. असं तुम्ही खूप भरभरून फॅमिलीला प्रेम दिलं, आम्हा तिघा बहीण भावांचं भरभरून कौतुक केलं. तुम्हाला एक सांगू, बहीण भावांचं नातं जे आहे ते शेवटपर्यंत जाण्यासाठी, टिकण्यासाठी फक्त आणि फक्त निस्वार्थ असणं गरजेचं असतं, तरच ते नातं टिकतं. बहीण निस्वार्थ आहे, भाऊ स्वार्थी आहेत, भाऊ निस्वार्थी आहेत, बहीण स्वार्थी आहे, तर लक्षात ठेवा अशा ठिकाणी कुठलंच नातं जमत नाही. आणि मुळात फॅमिली सगळी एकत्र राहायची असेल, मग हे आपलं असं बहीण भावांचं नातं, तर याच्यासाठी कोणीही कोणाच्या लाईफमध्ये दखल द्यायची नाही, ना बहिणीने भावाच्या लाईफमध्ये, ना भावांनी बहिणीच्या लाईफमध्ये. असं जेव्हा असेल तेव्हाच मला वाटतं की ते बाबा स सगळं व्यवस्थित चालत जाईल. हां, थोडंफार छोटं मोठं आमचंही असतं. माझं सागरसुद्धा कधी कधी खटके उडतात, माझे संदीपचे जास्त उडत नाहीत, पण उडले तर मग तो पण कमी नसतो आणि मी पण कमी नसतो. आणि आम्हा तिघांची कधीही वांदा असू दे, भांडणं असू दे, कधीही एकमेकाच्या पार्टनरसाठी नसतात. म्हणजे दादांसाठी किंवा शिवानी असू दे, रसिका असू दे, यांच्यासाठी आमचं कधी नसतं. आमचं आमचंच तिघांचं वेगळं असतं, यामध्ये पार्टनर कधीही इन्व्हॉल्व नसतात. हे बघा,
उत्तम झालं मग, एक नंबर झालं. तिकीट काढतो तिघांचं.
आपला आपला भाव घेतला, भावानं आपली आपली बायको घेतली, सुटली.
स्पेशली रिक्षा बोलवल्या त्यांच्यासाठी.
बर चला चला चला. कुठे गेली आई? तर बघा आता रस्त्याला लागलोय आणि आईला आठवले साखर पाणी द्यायचं. दे बाई दे.
आता करमत नाही तो देच बघ.
रसाबाई काळजी घ्या, लय दिवसात ना व्हिडिओ मध्ये दिसलंय. काळजी घ्या, ये कोल्हापूरला.
हे माझी चप्पल का?
इथपर्यंत आलो आता. संदीप वयाचं जॉकेट, शाळा स्कूलचं जॉकेट आहे आणि ते जॉकेट राहिले इथं. झालं पुन्हा आता संदीप गेला आणि माघारी. एक रिक्षा केली आहे, एक गाडी आहे, आता दुसरा फेरा, तरी माणसं संपली नाही ती. आ अरे तू काय बाय तेलकट राह का आल्यापासून आहे ना चमचमीत खायला घालून घसायचं वाट लावली बघ. जतमध्ये आलो आणि आता लाल परीचा प्रवास जो आहे तो असणार आहे. आता याचा अनुभव काय आला मी पुढे जाऊन तुम्हाला सांगेनच. मुलं थोडंसं खाऊ खाऊ म्हणत होते आणि मी तिथं पैसे पैसे ते दुकानदार मागताना हार्दिक काय करतोय की त्याच्या खिशात जे पैसे दिलेले होते ना ते पैसे काढतोय आणि देतोय. बाप रे म्हटलं, मुलांना तेवढं कसं कळतं बघा किती आहेत काय आहेत. फक्त वीस रुपये द्यायचे होते, त्या जागी तो त्याच्या खिशातले दोनशे रुपये काढून देत होता. असं मुलांनी थोडं खाऊ घेतलं, आईनं पण आणलं, संदीपनं पण आणलं, मी आता तू कधी येणार कोल्हापूरला?
आता काय येते खोला
का गणपतीला?
ग.
गौरी गणपतीला ये.
गुडघ दुखत्यात कशाची.
तर आई जी आहे ते आता आजी आजोबांना सोडायला जाणार आहे. ती काय लगेच येणार आहे, सोडून तिथल्या तिथं फिरणार. आम्ही आमचा प्रवास जो आहे तो सुरू झाला. आम्ही काय केले, डायरेक्टली गाडी आम्हाला मिळाली नाही म्हणून आम्ही सांगलीपर्यंत आलो आणि सांगलीनंतर पुन्हा आम्ही कोल्हापूरची गाडी पकडली. त्या गाडीमध्येच बसल्यानंतर सांगते, लाल परी म्हणजे एकतर हाडं ढिली होतात आणि दुसरं म्हणजे काय झालं की ड्रायव्हर जो होता ड्रायव्हिंग करताना पाठीमागे एक दुसरा माणूस ना मध्येच डोकं काढून बोलत होता. त्यांना त्यांच्या बोलण्याच्या नादात त्यांना समोरून फोर व्हीलर येते, क्रॉस करते हे कळलं नाही. त्यामुळे ती गाडी त्यांच्या त्यांच्या बरोबरच होती, यांची चुकी होती. आणि यांनी काय केलं, एकदम लक्ष केल्यानंतर यांनी ब्रेक मारला ड्रायव्हरनी. आणि ब्रेक मारल्यानंतर पुढच्या साईडला म्हणजे आता जेव्हा आपण गाडीमध्ये चढतो तर जी चढल्या चढल्या जी सीट असते ना तिथं शिवानी आणि मोठा मुलगा बसलेला होता. सागर पलीकडच्या साईडला होता आणि शिवानीच्या मागं मी होते. तर एकदम जोरात जो म्हणतात ना ब्रेक मारल्यानंतर सागरचा मोठा मुलगा जो जाऊन रेलिंगवरती आपटला. शिवानी तिथून जागा सोडली तिनं खालच्या साईडला, म्हणजे तिला काय झालं नाही पण याला लागलं. आणि पलीकडे जे बसलेला होता ना त्याला पण लागलं. बाकी एस टीमध्ये बऱ्याच जणांची डोकी वगैरे ही झाली, जास्त हे नाही आहे पण अशी ही घटना घडली फक्त ड्रायव्हरच्या चुकीमुळं.
बसवाले चुकले.
हां
अं,
त्याने जे पाठीमागचा जो माणूस आला ना, त्याने बोलल्यामुळे त्याचं लक्ष ह्याच्याकडे झालं, ड्रायव्हरच्या
हां
मागं कशा बघून बघायचं सांगू?
पाठीमागं मागं बघितल्यामुळे त्यानं
हां ते पण झालं. आणि लहान बाळ असतील तर घेऊन आहे ना दरवाजाकडेच्या जागेवर बसू नका,
बसू नये.
सगळ्यांना लागलं.
माझ्या
लागू दे. पण हे ना पोरगं एकदम पुढं गेलं, पुढं गेलं रे, हे तर पुढच्या पुढे आपटतात
पुढे गेलं.
त्या बारकं बाळा मागं लागलं, त्या बाळाला पण लागलं की
लोक.
त्या बाईला पण लागलं, ह्यांच्या पाठीमाग बसली होती,
त्या बाईला लागलं.
म्हणजे ला, लाल परीमध्ये जपून बसा.
सगळ्यांना लागलं.
कोल्हापूरच्या स्टॉपवर उतरल्यानंतर मी लगेच किट्टूला फोन केला होता की आम्ही सगळे येतोय, छान गरगरीत असा चहा ठेव. तिनं आम्ही आत येईपर्यंत चहा वगैरे तयार करून ठेवलेला. आम्ही सगळ्यांनी चहा घेतला. मग सगळी जिकडे तिकडे घेत गेली. दूध थोडी तापवली, एक पातेलं शिवानीकडे दिलं, एक पातेलं मी ठेवलं. आईने दिलेलं होत्या आळूवड्या, मटकीची भाजी वगैरे. जेवणाचं काय नव्हतं. हा दिवस आहे दुसरा दिवस. घरामध्ये एवढा पसारा, एवढा राडा, कडन कोपऱ्याने एवढी घाण. सकाळ सकाळी पहिली देवपूजा केली, कारण तिकडं बघितलं ना ज्यावेळेला तुम्हाला जर दिवाबत्ती फ्रेशपणा जर जाणवत नसेल तर बाकी घर किती पण स्वच्छ असू दे, मनच लागत नाही आहे. त्यामुळे पहिली देवपूजा वगैरे केली ना. आता म्हणलं याला दोन दिवस तर लागतील, कारण वरती वेगळंच आहे, खाली वेगळंच आहे. मग ते पहिला कपडे सगळे म्हणजे सेपरेट केली, ती मशीन लावली आणि दुपारच्या जेवणाला बनवली होती कांदवणी आणि ज्वारीची भाकरी, कारण तेवढा वेळ नव्हता सगळं बनवायला वगैरे. त्याच्यानंतर तुमच्या दादाने आणलेले होते आंबे. आताच मध्येच कुठून कुठून पावसाळा सुरू झाला आणि आंबे घेऊन आलेले. मी ना ठरवलेलं होतं की हां आता दोन दिवसामध्ये चला आपण काम वगैरे करून घ्यायचं, सगळं करायचं. पण दुसऱ्या दिवशी मला जाम कणकणी आली, एवढी म्हणजे शरीर असं पूर्ण हे होत होतं, कारण लाल परीमधला चार पाच तासाचा जो कंटिन्युअली प्रवास असतो ना तो त्रासदायकच असतो. खूप हादरे, खूप खूप म्हणजे सांगू नका. त्यामुळे मी थोडंसं रिलॅक्स घेतलं, जेवढं होईल तेवढं केलं. दोन तीन दिवसांनी अजून पण तेच करते. आज व्हिडिओला वाईस देते तर माझं तेच चालू आहे, साफसफाई ना आवरावर. आणि यांना मग आंघोळ्या वगैरे घातलेल्या होत्या. हे बघा आंघोळ्या करून वगैरे निवांत आहेत, गरमीला झोपलेले आहेत. असं व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.